Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. जेलरोड इथं एक मन हेलावून टाकणारी आणि नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. एका सत्तावन्न वर्षीय मुलानं आपल्या पंच्याऐंशी वर्षीय जन्मदात्या आईचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. जेलरोड शिवाजीनगर भगवा चौक येथील यशोदा मुरलीधर पाटील वय पंच्याऐंशी असं मृत वृद्ध महिलेचं नाव आहे. विशेष म्हणजे हे भयंकर कृत्य केल्यानंतर आरोपी मुलगा स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला आणि त्यानं या गुन्ह्याची कबुली दिली. हा आरोपी मुलगा मनोरुग्ण असल्याची माहिती मिळाली. दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास अरविंद मुरलीधर पाटील वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार शिवाजीनगर जेल रोड नाशिक, हा नाशिक रोड पोलीस स्टेशन इथं येऊन सांगू लागला की मी आईच्या वृद्धापनाला कंटाळून तिचा गळा दाबून खून केला, मला अटक करा असं सांगू लागल्यानं पोलीस पथकानं घटना ठिकाणी येऊन खात्री केली असता सदर बाब ही खरी असल्याचं दिसून आलंय. तरी नाशिक रोड पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित मुलास ताब्यात घेण्यात आलाय. News bureau, Daksh Police News, Nashik road.